हाय, हॅलो, नमस्ते, सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी ना कामावून आले आले काही बसले नाही, लगेच कामाला लागले. तेच दाखवते तुम्हाला कसं काम मॅनेज करून, घरचं मॅनेज करून सगळं व्यवस्थित करते मी. तर ना आज दाखवते की कामावून आल्यावर मी बनवली झिंग्याची सुकी चटणी आणि चपात्या. तेच पटापटा आवरायची तयारी चालू होती. पटापटा म्हटलं आवरून घेऊ. तितक्यात त्यावरच्या मावशी आल्या, त्यांनी आवाज दिला मला. छोटं बाळ होतं ना त्यांच्याकडे, ते दाखवत होत्या, पण ते पण झोपून गेलं होतं. तर तुम्ही कामाला जात असाल तर तुम्ही संध्याकाळी येऊन म्हणजे कसं घर ड्युटी मॅनेज करता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कसं कसं करता तुम्ही काम ते. आणि मी तर पटपट पटपट आवरू म्हटलं तर त्या परत आल्या. मग मी परत बाहेर गेले, 2-4 मिनटं बोलले त्यांच्याशी, मग त्यावरती गेल्या. आणि मग मी परत मग माझ्या अगोदर पोळ्या झालेल्या होत्या अगोदर, आणि तेच भाजीचा विचार करते ते काय करावं काय करावं. ते बोलले की जास्त भूक नाही, म्हटलं मग थोडंसं काहीतरी बनवू. मग म्हटलं आता झिंग्याची सुकी चटणीच बनवू, पातळ. मी एकटी म्हटलं एकटीला कुठं पातळ करत बसा, मग सुक्कंच बनवलं थोडंसं. त्यांनी थोडं खाल्लं, मी थोडं खाल्लं, त्यांना काही जास्त भूक नव्हती. नाही तर मग शक्यतो मी संध्याकाळी पातळच बनवते भाजी, कारण डब्याला कसं दिवसा सुक्या भाज्या असतात ना, कधी कधी बनवते मी पातळ, पण जास्त करून शक्यतो सुक्याच भाज्या असतात डब्याला. मग संध्याकाळी थोडंसं पातळ बितळ भाजी खाल्ली ना बरं पडतं मग. आणि मग इथं माझ्या पोळ्या बिळ्या झाल्या. आता भाजी ठेवली होती तर कचरा बिचरा कांद्याचे याचे ते टरकल असतात ना, ते किचन टरकल आपल्याला ते भरून टाकले पिशवीमध्ये कचऱ्याच्या. ते इथं गॅस किचन वाटा जेवायच्या आधी सर्व क्लीन करून घेतला. मग जेवण झालं मग कंटाळा येत नाही. ते पसारा पाहिला ना, मग जेवण झालं भांडे खरकटे ताटं पेटं उचलायचं सुद्धा लय कंटाळा येतो. त्याच्यामुळं गॅस किचन वाटा अगोदरच मी क्लीन केला. आणि हे बाई झिंग्याची चटणी सुक्की बनवली मी, मस्त झाली होती बरं का. जास्त काय नव्हतं टाकलं मी त्याच्यात, फक्त 2 कांदे कापले होते बारीक चिरून टाकले, एक टोमॅटो टाकला आणि आपले तिखट लाल तिखट, मीठ आणि हळद आणि थोडंसं पाणी टाकलं होतं. शिजायला नाही टाकलं तरी चालतं, पण मी टाकलं थोडंसं पाणी आणि पाणी सगळं आटू दिलं. मग सुकी चटणी झाली आणि म्हटलं मग आता जेवायला बसू. मग जेवायलाच बसायचं होतं.
ती आणि जेवायला बसताना इतकं गरम तर इतकं होत होतं ना, मग दरवाजा उघडाच ठेवला.
तर या सगळ्यांनी जेवायला, आम्ही जेवायला बसलो.
आणि कसं आहे, आमचं घर माळ्याच्या भागात येतं ना, मग किडे खूप येतात दरवाजा उघडा ठेवल्यावर.
नाही का?